नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज खूपच खूपच दिवसांनी म्हणजे एक महिनाभराने व्हिडिओ येत असेल, कारण आम्ही गेलेलो तिरुपतीला आणि तिरुपतीला गेलो तर प्रॉब्लेम असा होता की तिकडे ज्या माझ्या जे सिम होतं त्याला रोमिंग लागलं आणि रोमिंग लागल्यामुळं आणि आम्हाला लाईव्ह करता आलं आणि काही नाही. तिथे गेल्यानंतर तर मोबाईल यूजच करता येत नाही, कुठेच नाही. सगळ्या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही, गाडीतच मौन होते, काहीच व्लॉगिंग वगैरे करता आलं नाही. त्यानंतर आल्यानंतरही खूप काही कामं होती, आता थोडी थोडी पेंडिंग होत आले तर आहेत भरपूर कामं, पण त्यातून बिलकुलही वेळ मिळत नव्हता. तरी आता मी लाईव्ह घेईन आणि व्लॉगिंग. तर रात्री आम्ही गेलेलो कराडमध्ये घाटावर, प्रीती संगम घाटावर. तर तिथे खूप छान असं आम्हाला माहिती नव्हतं, पण आता इलेक्शन लागले त्यामुळे एक कार्यक्रम होता आणि काहीतरी पैठणीचा वगैरे, पण एवढे सुंदर सुंदर स्टॉल लागले होते, जेवणसुद्धा होते, थालीपीठ पाणीपुरी वगैरे असं गरम गरम चालू होतं. तीस रुपयाला थालीपीठ असं छान होतं, गरम गरम बनवून देत होते. बचत गटाच्या काही बायका होत्या, इतकं सुंदर होतं. तर त्याची क्लिप मी पुढे जोडणारच आहे आणि नंतर मी तुम्हाला खरेदी केलेली पण दाखवणार आहे. तर चला आता ही क्लिप आणि नंतरच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवेन किंवा तुम्हाला त्यामध्ये दिसेल काही काही खरेदी केलेली आहे. तर चला, तर हा ब्लॉग पूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.
Sambhaji Maharaj यांचे शंभूतीर्थ स्मारक कराडमध्ये नानांच्या विशेष प्रयत्नांतून उभारण्याचे काम सध्या चालू आहे. असे सामाजिक कार्य करणारे, ज्यांच्या कामाची सामाजिक कामाची व्याप्ती फार मोठी आहे, ते आपल्या सर्वांचे लाडके, अर्थातच आपल्या सर्वांचे आपल्यातलेच एक कॉमन मॅन. आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने तुम्ही आनंद घेतला असाल आणि तुम्ही भरपूर हसला असाल, तर आजच्या आयोजक माननीय रणजित नाना पाटील यांच्यासाठी हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्यांचे हात वर. क्या बात है. नाना,
चला हो.
पाच वाजल्यापासून या महिला इथे उपस्थित आहेत कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी. इतका वेळ कार्यक्रम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं हे तुमच्यावर असणारं हे बहिणींचं प्रेम म्हणता येईल, कारण अजूनही एवढा वेळ झाला तरी या सगळ्यांनी जोरदार टाळ्या तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला विनंती करेन की आजच्या या उत्सव महोत्सवाच्या निमित्तानं आपण या बहिणींना बहिणींसाठी मनोगत व्यक्त करावं.
वॉशेबल आहे कमळ आसन लक्ष्मी पूजनसाठी.
हो हो, तेच ना.
बेल्ट काढायला घालायला येतो त्याला.
होय का?
हा, बेल्ट असतो त्याला, म्हणजे असं घडी करून ठेवायला. दाखवू का तुम्हाला?
हो.
शिवलेलं आहे ते. हो, काय तर बेल्ट
हम्म. हा, खरंच की.
काढलं की सरळ होतं.
हो.
कितीला हो? दोनशे रुपये.
हो का, त्यात गुलाबी पिवळा कलर हो का असं घालायचं. दोनशे दोनशे रुपयाला.
हो, दोनशे दोनशेला आहेत.
वॉशेबल आहे वयाला, कधी खराबच होणार नाही ते.
हम्म.
तुम्हाला धुता पण येत आहे.
हे रेडीमेड ब्लाऊज दिसत आहे ना?
हा, ब्लाऊज आहे ती दीडशे दीडशे. सगळं शिवते मी, स्वतः तयार करते.
हम्म हम्म हम्म.
अजिबात पडतच नाही, असं राहणार.
स्वतः शिवता तुम्ही?
हो, शिवते मी सगळं.
कुठं आहे शॉप म्हणलं तुमचं?
घरीच शिवते, घरीच आहे इथं महाराष्ट्र हायस्कूल पाशी राहायला.
इथं कराडमध्ये महाराष्ट्र हायस्कूल पाशी.
कोर्टात इथं गणपती मंदिरापाशी.
लहान मोठी साईज सांगाल तशी तयार करून देते.
तुमचा नंबर कार्ड वगैरे द्या मला
माझा हो का इथं नंबर आहे बघा. तुम्हाला कुठली साईज सांगाल ती तयार करून देते.
ते ते व्हिडिओ मध्ये घ्या बरं, नाही तर फोटो घ्या फक्त त्यांचा, म्हणजे आपण.
कमळ आसन म्हणून लिहा.
ओके, नंबर घरी गेल्यावर सेव्ह करूया. हम्म.
कमळ आसन म्हणून.
फोन करेन मी, मला काय हवं असल्यास, नाही का, म्हणजे असं रेडीमेड ब्लाऊज वगैरे.
माझ्याकडे ब्लाऊज बसते ती, रेडीमेड ब्लाऊज बसते.
हम्म.
सगळी साईज आहे, मोठी पण आहे बघा साईज.
होय ना?
Three X L
three X L.
जास्त कलर आहे.
आता असे आहेत माझ्याकडे ना, मला फक्त हुकाचे पाहिजे, पुढचे हुकाचे नाही आता आलेले, पण ते माझ्या साईजचे मिळतच नाही, वजन कमी करावं लागेल.
हे बघ किती छान दिसतंय.
हम्म, वाव, किती छान आहे. आपल्याला घ्यायचं का आता?
बघा लवकर.
केवढ्याला आहे?
हे दोनशेला आहे, दीडशेला आहे, शंभरला आहे.
हे शंभरला, हे दीडशे, हे शंभरला आहे,
नाही, दीडशेला हे दीडशे. हा, हे शंभर. हे दोनशे.
हे शंभरला आहेत मग.
गुरुवारसाठी आता चालू.
हम्म, नाही आमच्या गौराई पण अशाच असतात ना छोट्या. हा, सेम असंच असंच करतो आम्ही.
होय का?
ती कळशी ठेवली त्यांनी पाहणं छोटी, त्यामध्ये बसवले नारळ.
हम्म.
खऱ्या अर्थाने बहिणीचं प्रेम किती आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर
गौराईचे आहेत आता.
त्यांनी आपले मोबाईल वरती ठेवले.
असं दीडशे दीडशे.
आहे उठायचं नाही, हलवायला उठलं ना बांबूतलं तर डायरेक्ट पाहिजे. सगळ्यांनी सगळ्यांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करायचे आणि ज्या बहिणीचा टॉर्च
हे चालू.
असा मोबाईल दिसेल, माझं लक्ष आहे, जास्तीत जास्त मोबाईल दिसेल.
आपण जाऊ ना, आपण जाऊ.
सगळ्यांचे हात वर आणि सगळ्यांना नवऱ्याचे चक्कर, सगळ्यांचे टॉर्च ऑन करायचे. सगळ्यांचे लाईट ऑफ करा, लाईट ऑफ प्लीज, लाईट ऑफ. सगळ्यांचे टॉर्च ऑन झाले पाहिजे आणि नानांच्या चॅनल लाडकी भाऊ पण इथे आहेत, त्यांना पण विनंती, आपण पण टॉर्च ऑन करा प्लीज, ऑन करा.
पैठणीच्या टोप्या आहेत. टोपी तीनशे रुपये. आता ते लग्नात वगैरे बरं आहे ना असं सगळं पैठणीचं. तुमचं कसं पैठणी जॅकेट, ब्लाऊज रेडीमेड पैठणी सगळं.
अरे वा,
पाणी देऊ?
चालली साड्या पेंट करून घेणार.
मुलं दाबा.
काय माहिती का?
तुम्ही आता नेऊ शकता आणि
आता काय झालं, आम्ही बालाजीवरून आलो आठ दिवसापूर्वी, तेव्हा अशा मोठा बॉक्स आणलाय तिकडून.
बालाजी हा तिकडून.
हा, त्यामुळे आता एवढी खरेदी करून करणार काय?
नाही, वेगळं म्हणून घेऊन बघा.
शंभर रुपयाला.
तुम्हाला जर ह्याचा अनुभव चांगला आला तर तुम्ही आवर्जून परत न्या, असं आहे ना.
हम्म. तुमचं कार्ड असेल तर द्या ना, म्हणजे आम्ही डिरेक्टली तिथून घेऊ शकतो.
शंभर रुपये आहे हा मोठा का? मोठा साडेपाचशे अर्धा किलो आहे. बाहेर तुम्ही गेला तर हा सातशे आठशेच्या आत येणार नाही अर्धा किलो सुद्धा.
भीमसेनी कापूर आहे, गुळ काठी.
पण
चल
कार्ड आहे का तुमचं कार्ड?
आपण हा स्टॉल आणि हा आपला आपण कराडमध्ये सगळ्यात जास्त मार्केट
धरे मोबाईल धर. उद्या
आ
टोपी साठ रुपये.
असल्या पर्स आम्ही शिवायचो त्या. कुठे चटई अं, शंभर रुपये फक्त चटई डबल, ब्लँकेट दीडशे, पिलो कवर दो जोडी पन्नास, उशांचे कवर आहेत जोडी पन्नास. हे काय हे चटई आणि हे हे
डबल बेडशीट एकशे साठ रुपये पासून. कसले बघू एकशे साठ बघू बेडशीट कसले बघू.
कुठे डबल बेडशीट कोणते आहेत डबल बेडशीट? हे काय कॉटन मध्ये? हा,
एकशे साठ, एकशे एकशे साठ रुपये ना? एकशे साठ.
एकशे साठ.
ती साईज आहे बघा, पाठीमागे लावलं.
घेऊया की मग तरी
हो हो हो. काय करायचं, घ्यायचे?
घेऊया की.
मोठे आहे की हो.
हम्म.
आपलं डबल काय ब बसेल तेवढं बरोबर आहे.
पूर्ण डबल बेडशीट आहे.
हो, आणि सूत पण चांगलं आहे.
चांगला आहे हो.
घ्या एक.
बघतो कुठला कलर पाहिजे बघू. एकदम नवीन फ्रेश आहे, फ्रेश.
हे पहा, हे पण किती सुंदर आहे, पाहिलं का काय? हम्म?
हा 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 चांगला आहे.
नाही ते नाही, ते बेडशीट नाही, पण ते बेडशीट नाही, उशांचे कवर दिसतात ते मला. कुशन कवर आहेत ना.
गाडीला आपले कसं घ्यायचं? किती रुपये किलो का ते ब्लाऊजचं तुझं किती आहे ते?
काय ब्लाऊज तसले नको चमकीचे, नंतर बघा मी पुढच्या हुकाचे पाहिजे. आणि
खाली बघून टाक.
हे बघा रांगोळ्या, हे असं नुसतं ठेवायचे रांगोळी. ते पण हे पण बनवून मिळते ह्याचं.
फोटो काढ. हम्म.
ह्यात घेते फोटो घेते ह्याचं, म्हणजे नाही का आपल्याला नंतर ते पहा असं पैठणीवर हे हे पहा निराश तेजल राहुल पवार इथेच राहतात.
ऑनलाईन जर एखादी डिझाईन बघितली, तुम्हाला सेम जरी तशी हवी असेल तर तसं तुम्ही सांगा.
ठीक आहे ना, चालेल ना.
रेंटल ज्वेलरीचा बिझनेस आहे आपला. रेंटवर सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आपण.
हम्म, हम्म, हम्म. हो का? रेंटवर देणार हे. हम्म, हे पहा सोविनर्स, सोविनर आहे तिथं.
किती पीस गेले कालपासून माझे?
होय का?
अडीच टू फिफ्टी म्हणलीस ना?